छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्यांच्या जागेसाठी आरक्षण सोडत कार्यक्रम आज जिल्हाधिकारी कार्यालय इथं नियोजन सभागृहामध्ये संपन्न झालाय.
महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तरतुदींनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या जागांच्या आरक्षणाची पद्धत आणि चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीस नुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रामध्ये सभा घेऊन अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यामधील महिलांचे राखीव ठेवायच्या जागा, सर्वसाधारण महिला राखून ठेवण्याच्या जागा निश्चित करण्यात आल्या. एकूण त्रेसष्ट जागा असून त्यामध्ये बावन्न जागा सर्वसाधारण प्रवर्गामध्ये आहेत. यामध्ये सतरा जागा नागरिकांचा मागास वर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. तसेच यातच महिलांसाठी नऊ जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहे. अनुसूचित जातींसाठी आठ जागा राखीव करण्यात आलेल्या आहे. यामध्ये चार जागा महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहे. तसेच अनुसूचित जमातीत तीन जागा आरक्षित असून दोन जागा अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. जागेची सोडतीवर आरक्षण कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर ज्या नागरिकांना यावर आक्षेप नोंदवायचा आहे त्यांनी चौदा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन यांच्याकडे हरकती आणि सूचना करण्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. आरक्षण सोडत कार्यक्रम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी अपर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासनाच्या संगीता राठोड, उपजिल्हाधिकारी एकनाथ बंगाळे, तहसीलदार जिल्हा परिषद निवडणुकींचे दिनेश झांपले आणि जिल्ह्यातील नागरिकांची उपस्थिती यावेळी होती. कुमारी सानवी वाघ या लहान मुलीच्या हाते यावेळी आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या.